सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने संपन्न होत असलेला हा श्रीकृष्ण दत्त मंदिर उद्घाटन सोहळा, तदंतर्गत मूर्ती स्थापना कलशारोहण आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित केलेली विशाल अशी धर्मसभा, या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महदाचार्य ज्ञान महर्षी उपाध्य कुलाचार्य श्री वर्धनस्थ बाबाजी, या संपूर्ण कार्यक्रमाचे मार्गदर्शक अखिल पंथीयांचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत उपाध्य अमनाय आचार्य धुळे निवासी श्री बाबाजी, ज्ञानमंचावर उपस्थित आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण सुकेना देवस्थानचे अध्यक्ष आचार्य प्रवर श्री बाबाजी, ज्ञानमंचावर उपस्थित सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ संत महंत आचार्य, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व तपस्विनी माता भगिनी, सर्व संत वर्ग आणि सश्रद्ध अंतकरणाने आपली श्रद्धा समर्पित करण्याकरता या ठिकाणी जमलेले सर्व वासनिक माता बंधू भगिनी आणि बालगोपाल आहोत. आणि ज्यांनी आपल्याला सूत्रसंचलनाच्या माध्यमातून सर्वांना एका सूत्रात बांधलं तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आदरणीय शिंगवे देवस्थानचे शेवलीकर सर आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या सर्वांना एकत्रित केलं ते या कार्यक्रमाच्या आयोजिका आदरणीय श्रद्धेय पूजनीय तपस्विनी शोभाताई साळकर. खरं तर प्रत्येकाचं नाव घ्यावं आणि तुमचं सर्वच जणांची नावं इतकी पवित्र आहात, आपण इतके पवित्र आहात की तुमच्या नाव घेतल्याने माझी वाणी पवित्र होईल, पण या ठिकाणी वेळेचा अभाव आहे म्हणून आहे या ठिकाणाहून आपणा सर्वांना साष्टांग दंडवत करतो. माझ्याजवळ या ठिकाणी वीस मिनिटं आहे. सरांनी अर्धा तास मला सांगितलं होता, पण अर्धा तास जास्त होईल कारण आता मुळातच भाषणाची बाबांनी सांगितलं भाषणाची वेळ राहिलेलीच नाहीये. ओ बा हा एक महत्वाचा उल्लेख राहिला, ज्यांनी या वातावरणामध्ये मांगल्यता खऱ्या अर्थाने निर्माण केली ते सोनी पैठणीचे मालक बासरी वादक, अतिशय सुंदर असं बासरी वादनाने या वातावरणामध्ये त्यांनी मांगल्यता निर्माण केली. आणि खरोखर सूर त्यांचे बासरीचे होते, पण शब्द प्रत्येकाच्या हृदयातून मुखापर्यंत येत होते. प्रत्येकाच्या हातात ऑटोमॅटिक ताल बसत होता. खूप सुंदर असं बासरी वादन साक्षात या ठिकाणी त्या वातावरणात जी मांगल्यता निर्माण झाली ती अवर्णनीय आहे त्यांचा या ठिकाणी. आणि महत्वाचा उल्लेख या ठिकाणी राहिला, आदरणीय या गावाचे या तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक आपणा सर्वांचं आदरस्थान श्री लोखंडे साहेब या ठिकाणी आले आहेत. त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी राहिलेला होता, तोही महत्वाचा आहे. कारण मुळातच बाबांनी प्रास्ताविकातून खूप सुंदर असे विचार या ठिकाणी दिले आणि मला तरी वाटतं की बाबांच्या विचारानंतर ते विचार जर खरोखर आपण अंतःकरणात उतरवलेले असतील ना, तर त्याच्यानंतर आता बोलण्याची गरज नाहीये. मला मला त्याच्यानंतर बोलण्याची गरज नाही, कारण त्याच्या पलीकडे प्रबोधनच नाहीये काही. जे बाबांनी जे विचार दिले त्याच्या पलीकडे प्रबोधनच नाहीये काही. मुळात मंदिराची आश्रमाची स्थापना जी आहे, या आश्रमातून मंदिरातून होणारं जे काम आहे, जे कार्य आहे, हे नेमकं काय आहे, त्याच्या स्थापनेचा हेतू नेमका काय आहे, तो बाबांनी अतिशय कमी शब्दामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवला. महानुभावांचा खऱ्या अर्थाने एक उद्देश प्रामुख्याने हाच आहे की खरा देव समाजाला समजावून सांगायचा आहे, खरा धर्म समाजाला समजावून सांगायचा आहे. आणि मुळात हा जो समाज एक आठशे वर्षापूर्वीच्या इतिहासात जर आपण गेलो, सर्वज्ञांनी अवतार धारण करण्याच्या अगोदरच्या परिस्थितीत जर आपण गेलो, तर त्यावेळेची परिस्थिती तीच होती की जी परिस्थिती भगवंताला अवतार घेण्याकरता कारणीभूत ठरते तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली होती. जिकडे तिकडे अंधश्रद्धेचं स्तोम माजलेलं होतं, जिकडे तिकडे कर्मकांडाने आपले हात आपले डोकं वर काढलेलं होतं. खरा देव कुणाला कळत नव्हता, खरा धर्म कुणाला कळत नव्हता. आणि तो खरा देव खरा धर्म समजावून सांगण्याकरता त्या अनंत ब्रह्मांडाच्या मालकाला या भूमीवर यावं लागलं, अवतार धारण करावा लागला. असाच अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आठशे वर्षापूर्वी त्या गुजरात राज्यामध्ये हरिपाद देवांच्या शरीराच्या माध्यमातून स्वीकार केला होता. मुळात महानुभावांचा हेतूच तो आहे, खरं ज्ञान काय आहे, खरा देव कोण आहे हा समजावून सांगायचा. आणि त्याकरता तर सगळा अट्टहास आहे. हे मंदिराच्या स्थापनेतून तेच काम होत आहे, आश्रमातून तेच काम होत आहे की ज्ञान सांगायचं आहे, जे जसं आहे ते तसं समाजाला सांगायचं आहे. आणि जोपर्यंत खरं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने मनुष्य म्हणूनही पूर्णपणे तयार होऊ शकत नाही. धार्मिक होणे ही पुढची पायरी आहे, आध्यात्मिक होणे ही पुढची पायरी आहे. त्याच्या अगोदरची पायरी आहे की आपल्याला अगोदर माणूस व्हावं लागेल. आणि ते माणूस होण्याचं केंद्र जर खऱ्या अर्थाने कुठे असेल तर महानुभाव आश्रमामधून ते काम प्रखरपणे मांडलं जातं.
प्रामुख्याने हेतू तो आहे. आमच्या या मानव पंथाचं कुठलाही आश्रम मंदिर असू द्या, कधीच तिथे सरळ उपदेश घेण्याचा आग्रह, तू लगेच अनुयायी हो, हा आग्रह कधीच केला जात नाही. सगळ्यात अगोदर हेच सांगितलं जातं की बाबा रे, तुला तुझ्या खान पानात बदल करावा लागेल, तुला तामस अन्नाचा त्याग करावा लागेल, अपेयाचा त्याग करावा लागेल, मांसाहाराचा त्याग करावा लागेल, हे त्याचा त्याग कर. का? तू मानवा हो म्हणून नाही, तू माणूस हो अगोदर. आणि माणूस होण्याकरता तुला या सगळ्या गोष्टीचा त्याग करून तुला तुझ्या हृदयामध्ये सात्विकता निर्माण करावी लागेल. आणि हे जेव्हा होईल तेव्हा तू माणूस होशील. माणूस घडवण्याचं केंद्र म्हणजे मानव पंथाची आश्रम आहेत, मंदिर आहेत. आणि तेच काम होत आलेलं आहे. तो नंतर उपदेश होतो, नंतर अनुयायी होतो, ही पुढची पायरी आहे. पण त्याच्या अगोदरची पायरी आहे. कारण आज जगाला खऱ्या अर्थाने गरज जर कशाची असेल, अगोदर माणसाची गरज आहे. माणूस भेटत नाही हो, माणूस सापडत नाही आपल्याला. हो, मनुष्य खूप भेटतील, व्यक्ती खूप भेटतील, शरीराच्या भेटतील, पण माणूस भेटणं मात्र खूप कठीण आहे. आणि तो माणूस शोधायचा आहे. नव्हे नव्हे तुम्ही माणूस शोधत आहात, आमची ही आचार्य मंडळी ते माणसं घडवत आहे, ती घडवत आहे, त्या माणसांना तयार करत आहे. आणि ती तयार करण्याचं बळ आमच्यासारख्या छोट्या माणसा माणसांमध्ये सुद्धा, आम्हाला सुद्धा ते बळ देण्याचं काम हे आचार्य मंडळी अप्रत्यक्षपणे करत असतात. आमच्या पाठीमागे त्यांच्या आचाराची विचाराची ताकद आमच्या मागे उभे करतात. आणि म्हणून आमच्यासारखी संत मंडळी, आदरणीय शोभाताई सारखी एक मात, एक तपस्विनी माता भगिनी हे काम करू शकते, एवढं मोठं कार्य करू शकते. याच्या पाठीमागे कारण फक्त या आचार्यांच्या आशीर्वाद, यांची प्रसन्नता, यांचं बळ आहे. हा विचार जो आहे, हा विचार पोहोचवणं पोहोचवणं गरजेचं आहे. तू उपदेश घे, तू उपदेश घे, तू महानुभाव हो, तू संन्यास घे, तू दीक्षा घे, तू अनुसरण घे, हे खूप पुढची पायरी झाली, खूप पुढची पायरी आहे. तिथपर्यंत जाण्याकरता वेळ लागणार आहे. पण त्याच्या अगोदर माणूस बनायचा आहे आणि माणूस बनवण्याकरता हा कार्यक्रम आहे. दत्त कृष्ण कृष्ण दत्त मंदिर आपल्या गावात आहे. बाबांनी सांगितलं दीडशे वर्षापूर्वीच मंदिराची स्थापना आहे. मग या माणस या मंदिरातून फक्त उपदेशित घडले का? फक्त मानव पंथाचे अनुयायीच तयार झाले का? तर नाही ना, ते तर तयार झाले, पण सोनी पैठणीचे मालक आता त्यांनी सुंदर असं बासरीवादन या ठिकाणी केलं. हे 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 मानव माणूस म्हणून तयार झाले. यांच्यामध्ये जी ऊर्जा निर्माण झाली, सात्विक विचार निर्माण झाले, कधीतरी या मठात गेले असतील, कधीतरी या संतांचं दर्शन त्यांना झालं असेल, कधीतरी त्यांच्या पुढे बसले असतील, दोन शब्द ऐकले असतील, हृदयामध्ये सात्विकता निर्माण होते, हृदयामधले तामस प्रवृत्ती संपून जाते. आणि हे संपलं की मग खऱ्या अर्थाने आपण माणूस होण्याकरता सुरुवात करत असतो. तो माणूस आपल्याला व्हायचा. मंदिराची गरज, कारण मंदिर शब्दाची व्याख्या तर मी नेहमी सांगत असतो. मंदिर शब्दाची व्याख्या मी माझ्या पद्धतीने करतो. म म्हणजे मांगल्यता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. या तीन गोष्टी जिथं एकत्र होतील ना त्याला मंदिर म्हणता येतं. एखाद्या मंदिरामध्ये जर मांगल्यता नसेल, दिव्यता नसेल, रम्यता नसेल तर त्याला मंदिर म्हणता येणार नाही. पण एखाद्या घरामध्ये जरी मांगल्यता, दिव्यता, रम्यता जर असली तर त्या घरालाही मी मंदिर म्हणायला कमी करत नाही, कारण या तीन गोष्टीच महत्वाच्या आहेत. त्याला मंदिर म्हणता येतं जे आपल्या दत्तकृष्ण मंदिरामध्ये या तीनही गोष्टीचा संगम झालेला आहे. तिथे मांगल्यता आहे, बघा ना, तिथे जाऊन बसावं, बसल्यानंतर तिथून उठावं वाटत नाही, तिथे मनामध्ये वाईट विचार येत नाही, म्हणजे काय, तिथे मांगल्यता आहे. दिव्यता म्हणजे ते जर आपण एक दहा पंधरा मिनिटं जर डोळे लावून, घट्ट डोळे लावून चिंतन करत जर बसलो ना, निश्चितप्रमाणे आपल्याला साक्षात्कार होतो, कुठेतरी परमेश्वराचं वास्तव्य या ठिकाणी आहे याची जाणीव प्रत्येकाला होत असते. जो तिथे एक चित्त लावून ध्यान करत बसेल, दिव्यता तिथे आहे, रम्यता मन रमतं ते रम्यता तिथे आहे. आणि तिथून आमच्या शोभाताई त्या ठिकाणी राहून आपला धर्म सांभाळून धर्म प्रचाराचंही कार्य करत आहे. हे करण्याचं करण्याकरता एका स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे आणि हे फक्त आणि फक्त महानुभाव पंथामध्येच घडू शकतं. हो, हे फक्त महानुभाव पंथामध्ये घडू शकतं. आम्हाला अभिमान जो आहे ना, आम्ही महानुभाव आहोत, आम्ही महानुभाव आहोत, अभिमान याच करताय का महानुभाव पंथ हा जगाच्या पाठीवर असा पंथ आहे, या पंथामध्ये जाती भेद पाळल्या जात नाही. तू कुठल्या जातीचा आहे विचारल्या जात नाही, तू कुठल्या वर्णाचा आहे विचारल्या जात नाही, तू गरीब आहे का श्रीमंत आहे हे विचारल्या जात नाही. इथे जाती भेद नाही. इथे कुठला शूद्र, अशूद्र, उच्च हा कुठला भेद या ठिकाणी पाळला जात नाही. तू पुरुष आहे, तू तूच हे काम केलं पाहिजे, तू स्त्री आहे, तू हे करू शकत नाही, हे हा भेद या ठिकाणी पाळला जात नाही. इथे सर्वांना समान वर्तणूक दिल्या जाते, समान सर्वांना. आणि म्हणून तर अभिमानाने आम्ही सांगतो, आम्ही महानुभाव आहोत. आमची महानुभावांची आश्रमा, मंदिरं माणसं घडवण्याचं काम करतात, कारण आम्ही भेदाभेद हा कधीच पाळत नाही, कधीच पाळत नाही. इथं ज्ञान श्रवणाला जशी बंदिश नाही, तशी ज्ञान प्रबोधनाला सुद्धा बंदिश नाही. इथे तू ज्ञान प्रबोधन करू शकतो, याला काही लिमिट आहे का बंधन आहे, असे अजिबात नाही. इथे सर्व समानता आहे. कारण मुळात आठशे वर्षापूर्वीचा विचार सर्वज्ञांचा आम्ही घेऊन चाललेलो आहोत. हा आठशे वर्षापूर्वीचा विचार सर्वज्ञांनी तो महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजवला आणि तोच विचार आचार्यांच्या रूपाने ज्यावेळेस भानखेडीच्या जंगलामध्ये विस्मृतीमध्ये गेला होता, अगदी आचार्य विस्मृतीमध्ये गेले होते. आता आचार्य शुद्धीवर जर नाही आले, नसते आले तर कदाचित देव आम्हाला कळाला नसता, कदाचित स्वामी आम्हाला कळाले नसते. पण त्यावेळेस तो सर्वज्ञांचा विचार, आठशे वर्षापूर्वीचा सर्वज्ञांचा विचार त्या भानखेडीच्या जंगलामधून एका माऊलीने, एका मातेनं आपल्या पाठीवर व्हायला, त्या तपस्विनी महादाई मातेच्या नावाने आजचं हे सभागृह आहे. त्या दिवशी त्या माऊलीने जर तो आचार्यांना पाठीवर नसतं व्हायलं, स्वामी आम्हाला कळाले नसते. आणि खरं सांगतो का त्या दिवशी त्या माऊलीच्या पाठीवर आचार्य श्री नागदेव नव्हते, त्या माऊलीच्या पाठीवर त्या दिवशी अख्खा महानुभाव पंथ होता. तो महानुभाव पंथ त्या माऊलीने त्या ठिकाणी पोहोच केला. आत्ताच या ठिकाणी महानुभाव पंथाच्या मंदिराचे जीर्णोद्धार आचार्य प्रवर आचार्य प्रवर महंत श्री आचार्य प्रवर महंत श्री कापूसतळणीकर बाबा बाबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सर्वांनी बाबांचं स्वागत करायचं आहे. हे प्रसन्नता, ही प्रसन्नता आहे त्या परमेश्वराची. बाबांना प्रकृती अस्वास्थ्य, वेळेची कमतरता आहे, पण या ठिकाणी परमेश्वराने हा योगही जोडून आणला. खरोखर हा कार्यक्रम कार्यक्रम यशस्वी झाला याला प्रमाण काय? याला प्रमाण हेच आहे, या आचार्यांची पावन उपस्थिती या ठिकाणी आहे. आचार्य प्रभू धुळ्याचे बाबा गेल्या कितीतरी दिवसापासून तळमळीने या का-, कार्यामध्ये सहभागी आहेत. रणाईच्या श्री बाबांचे या ठिकाणी आगमन झाले, बाबांनी आप-, अमूल्य वेळ या ठिकाणी दिला. फलटणच्या श्री बाबांचं आत्ताच या ठिकाणी आगमन झालं. प्रकृती अस्वास्थ्य हो सांगितलं, म्हणजे अडीचशे, आता बाबांनी मला संख्या सांगितली, अडीचशे मंदिरांचा केला, पण मी तर म्हणतो असंख्य मंदिरांचा जीर्णोद्धार बाबांच्या हातातून झालेला आहे आणि अजून खूप काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे. बाबांच्या कार्याचं वर्णन मी करू शकत नाही, मी खूप छोटा आहे, आपल्या सर्वांसमोर खूप छोटा आहे, पण आपली उपस्थितीमध्ये सर्व आलं. शोभाताईंवर आपली प्रसन्नता आहे, त्या परमेश्वराची कृपा आहे, स्वामी श्री चक्रधरांची कृपा या माऊलीवर, तपस्विनी शोभाताईंवर या माऊलीवर अखंड राहावी, या आचार्यांची प्रसन्नता या माऊलीला लाभावी आणि धर्म कार्य करण्याकरता आदरणीय आमच्या धर्मभगिनी तपस्विनी शोभाताईंना प्रभू श्री चक्रधराने कलियुगीचं संपूर्ण आयुष्य तेही निरोगी बहाल करावं अशीच त्या परमेश्वराच्या श्रीचरणी प्रार्थना करून माझ्या लांबलेल्या विचारांना मी या ठिकाणी पूर्ण विराम देतो, कारण वेळ खूप झालेला आहे. बोलावं खूप वाटतं, पण बोलावं कुणा करता, या संत महात्म्यांकरता बोलावं एवढी माझी योग्यता नाही. आणि जमलेला हा सगळा वास्तविक वर्ग, एक शंभर टक्के वास्तविक वर्ग, अगदी लोखंडे साहेबांपासून तर सर्वच जण अगदी मला व्यक्तिशः ओळखतात, पर्सनली ओळखतात, सर्वांशी माझा नेहमीचा संवाद आहे, त्यामुळे बोलावं तरी कुणा करता, म्हणून आपण सर्वच जण मला बो-, ऐकलेलं आहे, म्हणून जास्त वेळ मी या ठिकाणी न घेता माझा राहिलेला वेळ या ठिकाणी या धर्मसभेचे अध्यक्ष आचार्य प्रभू श्री बाबांच्या पवित्र करकमलात या ठिकाणी समर्पित करून या ठिकाणी थांबतो. आदरणीय शोभाताईंना धन्यवाद देतो, आपण मला या ठिकाणी बोलवलं, बोलावून जो सन्मान दिला, वाक पुष्पाने आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आदरणीय शोभाताईंचे ऋण व्यक्त करतो. आपण सर्वांनी माझे विचार ऐकून घेतले त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. अतिशय सुंदर. हॅलो.